अपराध, खून, दरोडा, विनयभंग, शिक्षा यासारखे अपराध पाहत राहा रोज रात्री आठ वाजता फक्त अटल न्यूजवर.
प्रभू रामचंद्रांच्याच पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक शहराची ओळख ही पुण्यनगरी. बारा वर्षामध्ये नाशिक शहरामध्ये कुंभमेळा भरतो, ही सुद्धा एक नाशिक शहराची आगळी वेगळी ओळख आहे. मात्र आता ह्याच नाशिक शहराची ओळख गुन्हेगारीचा बालेकिल्ला म्हणून ओळख ओळख आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नाशिक शहरामध्ये गुन्हेगारीचे सत्र हे थांबत नाही. आज आपण बघणार आहोत अटल न्यूजच्या क्राईम रिपोर्ट या कार्यक्रमात सातपूर परिसरामध्ये चालू असलेल्या गुन्हेगारीबाबत हा स्पेशल आढावा. नाशिकच्या सातपूर परिसरातील राधाकृष्ण नगर येथे गेल्या तीन दिवसांपूर्वी काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी एका घरावर दगडफेक करत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र सातपूर पोलिसांनी या गुन्हेगारांवर यांच्या मुसक्या आवळत त्यांना जेरबंद केलं. आपण आता उभो आहोत सातपूर शहरातील राधाकृष्ण नगर परिसरामध्ये. गेल्या तीन दिवसापूर्वी या ठिकाणी काही समाजकंटकांनी या ठिकाणी दगडफेक करत दहशत माजवली होती. मात्र सातपूर पोलिसांनी काही तासातच या सर्व समाजकंटकांना, या आरोपींना, ह्या भाईंना तात्काळ जेरबंद करत ह्याच रस्त्यावरून त्यांची धिंड काढून गुन्हेगारीला अंकुश लावण्याचा प्रयत्न केला होता. गुन्हेगारीचं माहेरघर म्हणून नवीन ओळख निर्माण करू पाहणाऱ्या सातपूरमध्ये टोळी युद्धाला आता सुरुवात झाली की काय, असा प्रश्न आता सातपूरकरांना पडला आहे. राधाकृष्णनगर परिसरामध्ये दहशत माजवणाऱ्या गुंडांची पोलिसांनी धिंड काढली आणि नागरिकांना गुन्हेगारीवर अंकुश बसला की काय असं वाटू लागलं. मात्र काल सायंकाळी ह्याच चौकात सव्वा सहा वाजेच्या सुमारास सातपूरमध्ये घडलं ते टोळी युद्ध. दरम्यान सातपूर परिसरात सिनेस्टाईल पद्धतीने झालेल्या या टोळी युद्धामध्ये एका गटाकडून दुसऱ्या गटाला बेदम मारहाण करण्यात आली. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. मात्र ही गुन्हेगारी थांबणार तरी कधी? या गुन्हेगारांच्या मागं नेमकी कोणती अदृश्य शक्ती तरी आहे का, असा प्रश्न देखील यावेळेस उपस्थित होत आहे. तर या गुन्हेगारांच्या मागं कोणता राजकीय वरदहस्त तर नाही ना, अशी चर्चा आता सातपूर शहरात सुरू आहे.
सातपूरच्या गुन्हेगारी क्षेत्रामध्ये आपलं नाव वाजवण्यासाठी आता टोळी युद्ध सुरू झालं आहे. अतुल खरे आणि बंटी राजपूत म्हणजे उर्फ पैलवान ह्या टोळीने काल ह्याच चौकामध्ये अतुल खैरे याला जबर लाडकी दांडक्याने, चॉपरने, कोयत्याने मारहाण केली आहे. अतुल खरे काल ह्याच रस्त्याने येत होता आणि बंटी राजपूत याच्या गँगने त्याला या ठिकाणी अडवलं आणि रिक्षातून उतरून त्याला जबर मारहाण केली आहे. दरम्यान आता अतुल खैरे हा नाशिकच्या शासकीय सिव्हिल रुग्णालयात उपचार घेत असून बंटी राजपूत उर्फ पैलवान हा फरार आहे. पोलीस त्यांचा शोध घेत असून लवकरात लवकर ह्या आरोपींना अटक करावी अशी मागणी आता सातपूरकर करत आहे.